हिंदू कना संघटित हे विचार पड जावच। वो कोर्टेर मी प्रश्न विचारे गयो, कुण हेतो भगवान राम, कुण हेतो राम? म्हणजे आपण जेन मानाचा, आपणे जेर ऊपर देखो 500 साल वो भगवान रामेर मंदिर आपण बणा कोनी सकते। वो में राजकारण हे ये न हे, आपणे राजकारण काही विषय छेनी। पण कमालेर वात छ क 500 वर्ष नंतर पहिली दार राम मंदिर बनरो छ। अन 500 वर्ष नंतर आवडा शुभ घडी आई छ। वो में भी बाकी कोई साधु संत मन बलायच कोनी, मन ईच कोनी किदे, कोई काई किदे, कोई शंकराचार्य लढे घालो, कोण काई काई किदे, कोई क्यो मुहूर्त बरोबर छेनी। विशेष वात अशी छ महाराज, म झी 24 तासेर ऊपर देखो की राम मंदिरेचे स्थापनार मुहूर्त काढो छ, वो काशीर सारीशी मोटो पंडित काढो छ। काशीर सारीशी मोटो पंडित, वोर पेक्षा मोटो पंडित भारतेम छेनी। कुणसे भी मंदिरेर म्हणजे वोर मुहूर्त काढ दिने। विषय हेगो आपणो क भगवान रामेर मंदिर बणगो, सारी कुकर भी बणो, वन कोई भी बणाव, पण बणेशी महत्व छ। आतरा प्यारो मंदिर बणगो, अन उनेर सरी म्हणजे रामेर मंदिरेपेक्षा भी मन अभिमानेर वात वाटच। ये आतेर 50-100 खेडा में आपणे हनुमानेर मंदिरे सरीक मंदिर छेनी कती। कतीच छेनी। तम चारी तांडो देखो, पाचोरा देखो, कती भी देख लो, जसो मंदिर आपणे आत छ। कारण तमार सारी पुरता एकदा टाळी येन वजा लेव तम सारी येन। क तम सारी येन थामताणी मंदिर बणा नाके। हम देखे एक मंदिर बणाताना घणो विघ्न आवच महाराज, तमारे तो विघ्न आयच कोनी, अन आय भी तो तमार तमार तमेन मालम बहुतेक। एक मंदिरेन कोई केवच मार घरेन जागा आडगी, मार घरेन ऊ आडगो, ई आडगो। महाराज, सारीन बणायवाळो भगवान छ। अन भगवानेन जागा आडीन, आपणी जागा कतरी छ? 3-3.5 फूट उभी रेनी, वो 3-3.5 फुटेर ऊपर कैक लोक बळगे वो 3-3.5 फुटेर माई। हमारे ईश्वर सिंह बापू केन चलेगो, पिसाव काम कोनी टकाव काम, भिया तार गाडी हाकालेवाळो राम। कारण आपण सारीशी पहिले एक सुंदर असो भजन लेवा, ईश्वर सिंग बापूरच जास्त भजन छ आपल्याकडे। वर नंतर एक छोटोसो भगवान रामेर आपण जन्म कर्या। देखो ईश्वर सिंग बापू काई केन चलेगो। चाहे लाख कमा ले सोना, चाहे लाख कमा ले मोती, लेकिन रखना इतना याद कफन में जेब नहीं होती। तम देखो, कतरा भी करोड़पति मर गयो, तो वो करोड़पति शेवटेर कपडा जर कधी वन पेराय तो वन खिचा छेनी महाराज। वो केव तो वो प्रेत आपणेन क भाई देखो, म गच्ची आयो तो कमाय, पण काई ले जारो सोबत काई कोनी। कारण ईश्वर सिंग बापू केरो भजनेर माई।
अरे पिसा आव काम कोनी, टका आव काम। अरे सोनो आव काम कोनी, चांदी आव काम। अरे भिया तारी गाडी हाकाले वाळो राम। अरे भिया तारी गाडी हाकाले वाळो राम। अरे भिया तारी गाडी हाकाले वाळो राम।
पिसा आव काम कोनी, टका आव काम। पिसा आव काम कोनी, टका आव काम। ए भिया, ए भिया, ए भिया तारी गाडी हाकाले वाळो। ए भिया तारी गाडी हाकाले वाळो। ए भिया तारी गाडी हाकाले वाळो।
ईश्वरसिंग बापू पहिलीच कडी केरो छ। आपणेनी कतरा सोनो हे? 1 तोळा, 2 तोळा, 3 तोळा। राजा रावणेर पुरी लंका सोनेर हेती, भीत सोनेर, घर सोनेर, दरवाजो सोनेर। आपणेनी केरी कलप किल्ली बी कोनी हे सोनेर। वर सारी सोनेर हेतो। पण काई केरो ईश्वरसिंग बापू? 14 चौकडी रो राजा रावण, तिन्ही लोक।